नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपले या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ग्राहकांनो थांबा, सोने एकदम सुसाट तर चांदी मोठ्या उच्चांकावर, दहा ग्रॅमची किंमत एकूण व्हाल थक्क, काय असणार? चला तर जाणून घ्या आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, चांदीच्या भावाने आतापर्यंतचा उच्चांक मोडला आहे. चांदीचे आजचे दर पाहून तुम्हालाही घाम फुटेल. सध्या लग्न सराईचा काळ आहे, त्यामुळे आता सोने चांदी खरेदीसाठी लगबग सुरू आहे. आता सोने आणि चांदीने पुन्हा दरवाढीचा गिअर टाकला आहे. गेल्या आठवड्याप्रमाणेच या आठवड्यात मौल्यवान धातूने जोरदार मुसळी मारली आहे. आज सराफा बाजारात चांदीने इतिहास रचला असून चांदीचा भाव मोठ्या उच्चांकावर पोहोचला आहे. सोने चांदी खरेदीच्या विचारात असाल तर घराबाहेर पडण्याआधी तुमच्या शहरातील सोने चांदीचे ताजे दर जाणून घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याची किंमत आज रुपये चौऱ्याहत्तर हजार साठ रुपये असून मागील ट्रेडमध्ये या मौल्यवान धातूची किंमत त्र्याहत्तर हजार एकशे ऐंशी रुपये प्रति दहा ग्रॅमवर बंद झाली होती. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार चांदी एक्क्याण्णव हजार तीनशे वीस रुपये प्रति किलोने विकली जात आहे. मागील ट्रेडमध्ये या चांदीची मूल्यवान किंमत सत्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये प्रति किलो होती. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्याच्या किमती भारतभर आणि जगभर बदलतात. तर मित्रांनो, आज मुंबईमध्ये बावीस कॅरेट सोन्याची किंमत प्रति दहा ग्रॅम सदुसष्ट हजार सातशे एकोणसत्तर रुपये आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याची किंमत त्र्याहत्तर हजार नऊशे तीस रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. तर पुण्यामध्ये प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर सदुसष्ट हजार सातशे एकोणसत्तर रुपये इतका आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर त्र्याहत्तर हजार नऊशे तीस रुपये इतका आहे. नागपूरमध्ये प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर सदुसष्ट हजार सातशे एकोणसत्तर रुपये इतका आहे, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर त्र्याहत्तर हजार नऊशे तीस रुपये इतका आहे. मित्रांनो, तुम्हाला सोने चांदीचे दर बघण्यासाठी तुम्ही I B G A rate dot com या वेबसाईटला भेट देऊ शकता. तेथे तुम्ही सोने चांदीचे दर बघू शकता. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.